नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे जे नवीन टेलर काम शिकलेलं आहे, जे नवीन आहात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर कुर्तीची उंची घेतलेली आहे मी 35 इंच आणि शोल्डर घेतले आहे मी 7 इंच. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे 7 इंचावर मी खून केलेली आहे आणि गळा रुंदी घेतलेली आहे मी 3 इंच. तर इथे बघा मी खून केलेली आहे 3 इंचावरती. आता आपण घेऊया गळा रुंदी. तर इथे मी पुढच्या गळ्याची साठी उंची घेतलेली आहे 5 इंच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकताय. हे बघा मी इथे गोल गळा करत आहे. तुम्हाला जोही डिझाईन आवडत असेल, चौकोनी, गोल, चांदणी, तो पानगळा तोही छान वाटतो, तो तुम्ही घेऊ शकता. पण मला गोल गळा आवडतो त्यामुळे मी इथे गोल गळा घेतलेला आहे. आता आपण इथे घेत आहोत आर्महोल. तर इथे मी घेत आहे 7 इंचावर घेतलेला आहे. 7 इंच आर्महोल घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. मुंडा घेतलेला आहे 7 इंच आणि तो खून करून मी आपली छाती आहे 32 इंच, तर मी त्याचा चौथा भाग इथे घेतलेला आहे. तर 32 इंचाचा चौथा भाग येतो 8 इंच आणि पुढे 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे मार्जिनसाठी. ते बघा इथे मी घेते 32 इंच 8 आणि पुढे 2 इंच मार्जिन. याच पद्धतीने तुम्ही घ्यायचं आहे, हे बघू शकताय तुम्ही. आता मी इथे घेते कमरचं माप. तर आपण कमर घेतलेला आहे 13 आणि हिप साईज घेतलेली आहे 20. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी 20 याच्यावर खून करत आहात. खाली घेर तुम्ही तुमच्या मनानुसार घेऊ शकताय, तुम्हाला जेवढा लागत असेल तेवढा घेऊ शकताय. इथे माझं कमर मी 7 घेतलेला आहे आणि हिप साईज मी 9 घेतलेली आहे. हे बघा आता ह्या रेषा आखून घ्यायची आहे. जसं वरती टाकलेलं आहे सेम तसंच करायचं आहे. 2 इंच मार्जिन वाढवायचं आहे, 7 प्लस 2 इंच करायचं आहे. 28 माझं कमर आहे त्यामुळे मी 7 इंच घेतलेला आहे आणि पुढे 2 इंच मार्जिन घेत आहे. व्हिडिओ दाखवलं त्याप्रमाणे मार्जिन टाकायचं आहे. एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. एकदा जर समजलं ना तर सोपं आहे. ते बघा सेम मी मापं टाकून घेतलेली आहे. याच पद्धतीने तुम्हीही मापं टाकून घ्यायची आहे आणि आता हे जोडून घ्यायचं आहे. तर मी स्केलच्या साहाय्याने जोडून घेत आहे. हे बघा आकार पण किती छान आलेला आहे, बघू शकता. असं जोडल्यानंतर कुर्ती एकदम फिटिंगला छान बसते. हे बघा 2 इंच असं मार्जिन टाकून घ्यायची आहे आणि हे जोडून मार्जिन पण जोडून घ्यायचे आहे. इथे आपलं जोडून झालेलं आहे. आता आपण खालच्या भागाकडे जाऊया आणि इथे गळ्याचा मुंड्याचा आकार द्यायचा राहिला तर तो गोल आकार मी देऊन घेते.
आता खालचा घेर तुम्हाला सरळ सरळ घ्यायचं तर सरळ पण घेऊ शकतं, तिरकस घ्यायचं तर तिरकस पण घेऊ शकते. तर मी थोडासा तिरकस भाग घेत आहे, एकदम थोडासा किंचित. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी तिरकस भाग घेतलेला आहे. याप्रमाणे माप टाकून बघा, तुम्हाला कुर्ती खूप सुंदर बसेल आणि एकदम छान मस्त बसेल, एकदम कुठेही कमी जास्त होणार नाही, एकदम छान बसेल. आणि वरती अर्धा इंचाचं तिरकस करायचं, याच्याने शोल्डर उतरत नाही आणि एकदम छान बसतं. मी ते एकदम अर्ध्या इंचाचं घेतलं तर तुम्हाला दाखवते मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. असं केल्यामुळे शोल्डर बिलकुलही उतरणार नाही, एकदम. इथे आपण कटिंग करून घेऊया. ते बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी कट करून घेत आहे. याचप्रमाणे कट करायचं आहे, कुठे कमी जास्त करायचं नाही. आता दोन्ही साईड काढून घेऊ आपण, मागची आणि पुढची. तुम्ही एकदाच कट केलेलं आहे मी, आणि त्यावर नावं टाकून घ्यायची. हा फ्रंट साईड आहे, इथे कट करून घेते मी. हे बघा, या दोन्ही बाजू फ्रंट बाजूला काढून ठेवलेली आहे आणि आता ही बॅक साईड आहे. हिला त्यावर टॅप करून जे खुणा केलेला आहे त्यावर असं खडूनी ड्रॉइंग करून घ्यायचं आहे आणि यावर टाकायचं बॅक. मागचाही गळा मी गोलच घेत आहे, थोडासा वाढवून घेत आहे, थोडासा किंचित वाढवते आणि हे बघा त्याला ड्रॉ करून घेते व्यवस्थित, कारण आपल्याला दिसावं म्हणून एकदम व्यवस्थित. आता फ्रंट मुंड्याची साईड आपण कट करून घेऊया. असं केल्याने मुंड्यामध्ये इथे झोळ पडत नाही. बऱ्याच जणांच्या बघा ड्रेसमध्ये इथे चुन्या पडलेल्या असतात, तसं होत नाही. तर हे लक्षात ठेवून कट करायचंच आहे, तरच तुमचं कुर्ती एकदम फिटिंगमध्ये बसेल, नाही तर सगळं चोळा झालेला असेल, व्यवस्थित फिटिंग बसणार नाही. का आपल्या दोन्ही साईड कट करून झालेले आहे. आता आपण ही साडी आहे, आता यावर मेन कपड्यावर आपण कटिंग करून घेऊया. याचे 4 भाग मी घडी केलेली आहे. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित सेट करून घेतले आहे, कुठे कमी जास्त नाही आहे, कारण साडी व्यवस्थित सेट करावं लागते, नाही तर ते चुन्या पडल्या जातात. हे बघा, अस्तर ठेवून मी मेन कपडाही कट केला आहे. अशी कटिंग करायची आहे तुम्ही एकदम व्यवस्थित. मेन कपडा थोडा जास्तच ठेवायचा, कारण कमी जास्त झालं तर आपल्याला नंतर कट करता येतो. आता आपण बाही कट करूया.
हे बघा, इथे मी बाहीचंही ड्रॉइंग करून घेतलेलं आहे, ड्रॉ केलेला आहे आणि त्याचनुसार मी कट करत आहे. मी 13 इंचाची बाही घेतलेली आहे. तुम्हाला जेवढे आवडते तुम्ही फुल स्लीव्ज, मी 3/4 स्लीव्ज कट केलेला आहे. तुम्हाला जेवढी आवडत असेल तुम्ही कट करू शकताय. तर आपले कटिंग झालेले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.